नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता वाजले होते सायंकाळचे 4 आणि मी 4 वाजता म्हणजे 3:45ला मेसेज बघितला की उद्या मुलांना नाही का स्कूलमध्ये क्रिसमस ट्री बनवून आणायचा आहे म्हणून. मग काय यांना कॉल केला तर यांनी बोलले की तूच जाऊन सामान घेऊन ये, या मला याला वेळ होईल म्हणून. मग आम्ही दोघं निघालो बाहेर आणि शक्यतो मी बाहेरचे व्हिडिओ घेत नाही, आम्ही दोघं असलं मायलेकं असलं तर, कारण कसं आहे मुलांना बघावं की सामान असतं आणि मुलं माहिती आहे आजकालचे कसे आहे, म्हणून मी बाहेरचा व्हिडिओ काही घेतला नाही आणि एवढं सामान घेऊन आली. काही सामान घरी पण होतं जसं फेविकॉल वगैरे. म्हटलं ठीक आहे. आणि येत्या वेळेस सांताक्लॉजची टोपी पण घेऊन आली आणि मग काय बसले हे ट्री बनवायला. तर म्हटलं चला बनवून घ्यावं. थंडीचं कसं लवकर कामं आवरलं की बरं पडतं. संध्याकाळची थंडी भरपूर असते, मग जेवण वगैरे झालं की बसायचा कंटाळा येतो. आणखी स्वयंपाक वगैरे बाकीच होता. आणि जे मी टोपी आणली होती ना सांताक्लॉजची, तो घालून बघा माझा मुलगा किती खुश झाला होता. त्याला खरंच खूप आनंद झाला होता. आणि एक त्यांच्या या छोट्या छोट्या आनंदामध्येच आपलाही आनंद असतो. बघ बाकी काय मुलांना म्हणजे मुलं खुश राहिले म्हणजे झालं. आणि माझं इथं ट्री बनवण्याचं काम सुरू होतं. आता मी याचा डिटेल व्हिडिओ काही घेत बसले नाही. आता हे नॉर्मल आहे, सगळ्यांनाच माहीत आहे कसं बनवायचं तर. आणि इकडे याचा अभ्यासही सुरू होता आणि बाकी दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ कंटिन्यू केला मी, त्या दिवशी काही घेतलाच नाही. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मुलाला शाळेसाठी रेडी केलं आणि त्याला सिव्हिल ड्रेसमध्ये बोलवलं होतं. आमची ट्री पण छान जमली होती. आणि बघू शकता वातावरण भरपूर असं खराब होतं, खूप सारा कोहरा पडला होता आणि थंडी भरपूर होती. आमच्या दोघांचंही म्हणणं होतं की त्याला शाळेमध्ये नाही पाठवायचं, पण त्याचं रडणं सुरू होतं की नाही मला जायचं आहे, कारण की स्कूलमध्ये प्रोग्राम होता, पुन्हा सिव्हिल ड्रेसमध्ये बोलवलं होतं आज. त्याच्यामुळं म्हटलं ठीक आहे. मग त्याला स्कूलमध्ये वगैरे नेऊन सोडलं, मीच सोडलं आणि मग तिकडनं आले, थोडं हीटर पुढं हात वगैरे शेकले आणि त्यानंतर घेतलं माझी एनर्जी ड्रिंक म्हणजे चहा. चहा वगैरे घेतला की ज्याच्याशिवाय माझी थंडी काही जाणार नव्हती. आणि आज काही बाकीचा व्हिडिओ घेतलाच नाही. मग चला मग आजच्यासाठी एवढाच, भेटूया परत नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.